नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही? तर आज एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे. ह्या तुम्हाला समोर ज्या दिसत असतील त्या पूर्ण कावेरी कोंबड्या आहेत आणि ह्यांच्यावाला चौदा वर्षांचा एक्सपिरियन्स आहे कावेरी कोंबड्यामधला. त्यांच्याकडे चार हजारच पिल्ले ठेवतात ते. ह्या शेडमध्ये दोन हजार पिल्ले आहेत आणि पलीकडल्या इन्फेक्शन झालेलं असल्यामुळं ते शेड बंद ठेवले त्यांनी आता. तर ह्याचा सध्या दोन हजार पक्षी आहेत. तर मित्रांनो, ह्यांच्यावाला एकही लॉट कावेरी पक्ष्यांचा फेल नाही आहे, ती बी पेपर रेटनुसार विकल्यानंतरसुद्धा. मला एकच म्हणायचं आहे की कावेरी असो कुठलीही गावरान कोंबड्या असू द्या, तुम्ही कमी क्वांटिटीमधून चालू करा, तुम्हाला अनुभव येऊन जाईल. हळूहळू समजेल की बाबा हे कसं करायला पाहिजे, काय करायला पाहिजे. तुम्ही डायरेक्ट इनडायरेक्ट तर मोठ्या लॉटमध्ये घुसू नका. कावेरी कोंबड्यांमध्ये पण प्रॉफिट भरपूर आहे. तीन महिने सांभाळायच्या, त्याच्यानंतर पेपर रेटनुसार विकायच्या. जरी छोट्या गावात तुम्ही करत असाल तरी आता सध्या नॉनव्हेजचं मार्केट कधीही डाऊन नाही आहे. त्यामुळे तुम्ही किरकोळमध्ये जरी विक्री केल्या तरी तुम्हाला परवडणार आहे आणि एखाद्या डीलरला जरी दिल्या तरी तुम्हाला परवडणार आहे. तर हा पूर्ण तुम्हाला आता मोठे झाल्यानंतर एकदा मी परत तो तिथं व्हिडिओ काढायला जातो. तर हे आता आहेत एक महिन्याचे पक्षी इथं पूर्ण तुम्हाला समोर दिसत असतील. तर हे दोन महिन्याचे झाल्यानंतर मी परत एकदा व्हिडिओ काढेल. त्यांचा कधीही म्हणजे लॉसमध्ये गेलेला एकही लॉट नाही चौदा वर्षामध्ये. प्रति तीन वर्षामध्ये तीन महिन्यामध्ये सॉरी प्रति तीन महिन्यामध्ये ते एक लॉट काढतात. एकही लॉट त्यांच्यावाला असा म्हणजे फेल गेला नाही की त्याच्यामध्ये लॉस केलं आहे. हा भलं त्याच्यामध्ये प्रॉफिट थोडंफार कमी भेटलं असेल पण प्रॉफिट भेटलेलंच आहे. त्याच्यामुळं तुम्ही पाहू शकता समोर, छोट्या व्यवसायामधूनच तुम्ही स्टार्टिंग करा. भरपूर त्यांनी ह्या व्यवसायामधून कमवलेलं आहे. तर त्यांच्यावाली सविस्तर मुलाखत मी तुम्हाला एकदा नक्कीच घेऊन येतो, ज्यावेळेस ह्या कोंबड्या मोठ्या होतील त्यावेळेस. चला तर तुम्हाला जर थोडं आतमधून शेड फिरून दाखवतो.
दीड द्यावं लागते.
तिथून पुढं तिथनं पुढं.
हां, ठीक आहे सर.